कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मेघ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण अशाच माजी नगरसेविका विशाखा झिंगरे, ज्या गेल्या महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवलेल्या आहेत, त्या पुन्हा एकदा दुसऱ्यांदा सभागृहात जाण्याची तयारी करतात महायुतीच्या माध्यमातून. आपण नेमकी दहिवलीमध्ये विकास काय झाला, त्यांनी विकास कोणता केला, याच अनुषंगाने चर्चा करतो. खरं तर दुसऱ्यांदा निवडणूक लढवतात, अशा वेळेला रस्सीखेच होते. विकास कामात जोरावर परत एकदा भाजपने तुम्हाला संधी दिलेली आहे. काय विकास कामं तुमची झालेली आहेत?
नमस्कार, मी सौ विशाखा विजय झिंगरे, वॉर्ड क्रमांक 8मधून अधिकृत उमेदवारी लढवत आहे. 2019 साली मी उमेदवारी लढवलेली आहे आणि मला लोकांचा खूप प्रतिसाद मिळाला आणि मला जनतेने मला कौल दिलेला आहे. मी त्या 2019 सालामध्ये मला शक्य झाली तेवढी मी भरपूर विकास कामं केलेली आहेत. माननीय महेंद्र थोरवे जी साहेब यांच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत आणि माजी आमदार सुरेश भाऊ लाड आहेत, यांनी पण त्यांच्या काळामध्ये विकास कामं केलेली आहेत. मी वॉर्ड क्रमांक 8मध्ये माझी 5 ते 7 कामं, रस्ते असतील, परत बंदिस्त गटारं असतील, नागरिकांच्या समस्या म्हणजे स्वच्छतेबाबत ज्या समस्या असतील, मग लाईट्सच्या बाबतीत समस्या असतील, पाण्याच्या बाबतीत समस्या असतील, त्या सोडवण्याचा पुरेपूर मी प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता आम्ही जे घरोघरी जातो प्रचारासाठी तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि जनतेचा कौल पुन्हा आम्हाला एकदा मिळणार आहे.
तर विकास कामात जोरावर परत दुसऱ्यांदा तुम्ही सभागृहात जाण्याची तयारी करतायत. काय पुढचे आश्वासन मतदारांना सांगाल की बाबा हे मला हे दुसऱ्या टप्प्यामध्ये हे काम राहिलेलं आहे निधीच्या अभावी, आता ती कामं करायची, तर असं काय ठरवलंय का, असं प्लॅनिंग आहे की मतदारांना हे सांगायचंय तुम्हाला?
आता निधीच्या अभावी पाण्याचा खूप प्रश्न आहे. ज्यावेळेस माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील, माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब असतील, पाण्याच्या ज्या समस्या आहेत म्हणजे त्या काळी लोकसंख्या खूप कमी होती, आता लोकसंख्या वाढलेली आहे, तर त्या पाण्याचे खूप प्रॉब्लेम येतात. आणि माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांनी आपल्या पाण्यासाठी निधी आणलेला आहे आणि आता ते काम पुढे 2 वर्षामध्ये होणार आहे.
प्रचाराचे टप्पे कसे आहेत? दिवसभर कशा प्रकारचा प्रचार सुरू असतो? काय काय मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
मतदारांचा खूप छान प्रतिसाद आहे. आत्ता जनतेचा कौल हा पुन्हा आम्हाला मिळणार आहे आणि आम्हीच निवडून येणार आहोत.
तुम्हीच निवडून येणार, पण मतदारांचं आव्हान वाटत नाही का? तिकडे अजित पवार गट, ठाकरे गट एकत्र झालेला आहेत, याच अनुषंगाने एक पुन्हा एकदा तुमचं तिकीट कापण्याचं धोरण ठरवलं होतं, मग कसं वाटतंय?
तिकीट कापण्याचं धोरण असं नाही, आम्ही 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 आमचं का मत होतं की आमचा पक्ष जो ठरवेल, आम्हाला तिकीट दिलं तरी आम्ही समाधानी आहोत, दुसऱ्याला दिलं तरी आम्ही समाधानी आहोत. आपण आमचे असं ठाम मत होतं की आमचे पक्ष जो ठरवेल की आम्ही त्याचं, आम्हाला जरी उमेदवारी नसती मिळाली तरी आम्ही दुसऱ्याचं काम निष्ठेने केलं असतं.
हे होते विषय झिनगरे. जो पक्ष सांगेल तो आम्ही काम करणार होतो आणि विकास कामाच्या जोरावर पुन्हा एकदा याच प्रभागातून आम्हाला संधी मिळेल असं ते म्हणतायत. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.